आमचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. बोगस कुणबी नोंदीद्वारे जे ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट इथल्या गव्हर्नमेंटकडून घातला जातोय त्याला आमचा सक्त विरोध आहे. सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला विरोध आहे. सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाने फक्त ओबीसी भटक्यांचं आरक्षण जाणार नाही, तर एस सी आणि एस टीचं सुद्धा आरक्षण त्याला सुद्धा थ्रेड्स पोचणार आहेत. तेव्हा आंबेडकरी जनता लाखोच्या संख्येने या लढ्यामध्ये उतरणार आहे आणि उतरणार, आम्हाला विश्वास आहे. कारण आंबेडकरी जनतेनंच, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच या सगळ्या लोकांना सामाजिक न्याय दिलाय. त्यामुळं या सरकारला आमचं चॅलेंज आहे, आव्हान आहे की तुम्ही असा सगळ्या सोयऱ्याचा बेकायदेशीर, घटना विरोधी, घटनेमध्ये ज्याचा उल्लेख नाही असा सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश जर आणाल, ओबीसी बरोबरच आंबेडकरी जनता या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरेल आणि जनआंदोलन उभं करेल आणि मुंबईला येईल, आझाद मैदान असेल, अजून काय असेल, पॅक करून टाकेल पूर्ण.